सध्या युरोप एका अशा महत्त्वाच्या वळणावर उभा आहे, जिथे जागतिक अस्थिरता आणि वेगाने बदलणारं तंत्रज्ञान या दोन्ही गोष्टी त्याला एक नवा मार्ग शोधायला भाग पाडत आहेत. आणि या नव्या मार्गाच्या केंद्रस्थानी आहे ArtificialIntelligence.
मग प्रश्न असा येतो की आजच्या या अस्थिर जगात युरोप आपलं सगळं भवितव्य ए आयवर का पणाला लावत आहे? यामागची कारणं काय आहेत? चला, या विश्लेषणात आपण हेच समजून घेऊया. तर सुरुवात करूया मूळ समस्येपासून, युरोपचा तांत्रिक तिठा. म्हणजे आजच्या या संकटग्रस्त जगाला युरोप कसा प्रतिसाद देतोय हे पाहूया. बघा, युरोपवर ना चहूबाजूंनी दबाव आहे. एकीकडे राजकीय संघर्ष, दुसरीकडे हवामान बदल आणि महामारीसारखी संकटं. सेमीकंडक्टरसारख्या महत्त्वाच्या गोष्टींसाठी दुसऱ्या देशांवर अवलंबून राहावं लागते. ऊर्जेसाठी तेच. आणि सगळ्यात मोठी चिंता म्हणजे काम करणारी तरुण पिढी कमी होतीये. या सगळ्यामुळे युरोपला एका नव्या ठोस धोरणाची गरज भासू लागली आहे.
आणि याच गरजेतून जन्माला आली आहे एक नवी महत्वाकांक्षी योजना. दोन हजार तीस साठीचं हे व्हिजन आहे ए I, data आणि रोबोटिक्स, म्हणजेच A D R vision.
आता या योजनेचा उद्देश काय आहे? तो फक्त तंत्रज्ञान बनवण्यापुरता मर्यादित नाहीये. खरं तर त्यांना युरोपीय मूल्यांवर आधारित एक असा समाज घडवायचा आहे, जो आकर्षक असेल, टिकाऊ असेल, समृद्ध असेल आणि सुरक्षित असेल. आणि हे सगळं साध्य करण्यासाठी जबाबदार ए आयचा वापर करून एक हरित डिजिटल परिवर्तन घडवून आणायचं आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर युरोपला जगात एक स्थिर आणि विश्वासार्ह पार्टनर म्हणून पुढे यायचंय. एक असं केंद्र बनायचंय जिथे जगभरातून टॅलेंट येईल आणि भविष्याचं नेतृत्व केलं जाईल. बरं, ही सगळी विजन तर छान आहे, पण ती प्रत्यक्षात कशी आणणार? त्यासाठी त्यांनी एक ब्लूप्रिंट तयार केली आहे, ज्याला ते सिक्स बिग तिकीट्स म्हणतात. हे सहा स्तंभच या संपूर्ण योजनेचा पाया आहेत. तर हे सहा स्तंभ कोणते आहेत ते पाहूया. पहिला आहे क्रांतिकारी तांत्रिक पाया, मग येतो विश्वासार्ह जनरल पर्पज ए I, त्यानंतर आहे एकात्मिक डेटा आणि मॉडेल इकोसिस्टम, पुढे पुढच्या पिढीचे स्मार्ट रोबोटिक्स, संशोधनासाठी एडीआरचा वापर आणि शेवटी नियमांचं पालन करण्यासाठी लागणारी साधनं. थोडक्यात, हीच ती कसं करणार याची पूर्ण योजना आहे. आता यातला तिसरा मुद्दा म्हणजे डेटा इकोसिस्टम. तो खूप इंटरेस्टिंग आहे. याचा मुख्य उद्देश आहे संपूर्ण युरोपमध्ये विखुरलेला डेटा एकत्र आणणं. म्हणजे वेगवेगळे देश आणि कंपन्यांमध्ये अडकून पडलेला डेटा मोकळा करून एकमेकांशी जोडणं. विचार करा, यामुळे इनोव्हेशनला किती मोठी चालना मिळेल. आणि चौथा मुद्दा आहे रोबोटिक्सचा. आता इथे फक्त फॅक्टरीतल्या रोबोट्सबद्दल बोलत नाहीयेत, तर असे सॉफ्ट रोबोट्स आणि स्वायत्त प्रणाली बनवायची आहेत, जे हॉस्पिटलमध्ये, घरांमध्ये माणसांच्या सोबत सुरक्षितपणे काम करू शकतील.
पण या सगळ्याच्या मागे अर्थकारण किती मोठं आहे याचा अंदाज आहे? मेकिन्झी म्हणते की जनरेटिव्ह ए आयमुळे दरवर्षी तब्बल चार पॉईंट चार ट्रिलियन डॉलर्सची नवी आर्थिक उलाढाल होऊ शकते. हो, तुम्ही बरोबर ऐकलं, चार पॉईंट चार ट्रिलियन डॉलर्स. आणि एवढंच नाही, गोल्डमन सॅक्सच्या मते पुढच्या दहा वर्षात जगाचा जी डी पी सात टक्क्यांनी वाढू शकतो. म्हणजे ही संधी किती मोठी आहे हे यावरून लक्षात येतं आणि युरोपला ही संधी अजिबात सोडायची नाहीये. पण थांबा, ही गोष्ट फक्त पैशांची किंवा तंत्रज्ञानाची नाहीये. युरोपच्या या संपूर्ण योजनेच्या केंद्रस्थानी आहे माणूस आणि विश्वास. म्हणजे प्रगती तर करायची, पण आपली तत्व सोडून नाही. कारण बघा, ए आय हे दुधारी शस्त्र आहे. एकीकडे प्रचंड आर्थिक वाढ, वैज्ञानिक प्रगती, हवामान बदलावर उपाय अशा जबरदस्त संधी आहेत. पण दुसरीकडे पक्षपात, नोकऱ्या जाण्याची भीती, चुकीची माहिती पसरण्याचा धोका आणि बौद्धिक संपदेच्या चोरीसारखे गंभीर धोकेही आहेत. आणि म्हणूनच युरोपने ट्रस्टवर्दीनेस बाय डिझाईन ही संकल्पना आणली आहे. याचा सरळ सरळ अर्थ असा की ए I system बनवतानाच तिच्यात सुरक्षा, पारदर्शकता आणि निष्पक्षता यांसारख्या गोष्टी टाकायच्या. म्हणजे प्रॉब्लेम झाल्यावर उपाय शोधण्यापेक्षा तो प्रॉब्लेम होऊच नये याची आधीच काळजी घ्यायची. तर मग विश्वासार्ह ए आय म्हणजे नक्की काय? तर त्यात काही गोष्टी असायलाच हव्यात, जसं की सुरक्षा, मजबूती, ते कसं काम करतं हे सांगता यायला हवं, ते निष्पक्ष असायला हवं, लोकांच्या गोपनीयतेचा आदर करायला हवा आणि ते पर्यावरणासाठीही चांगलं असायला हवं. या सगळ्या गोष्टी मिळून बनतं ट्रस्टवर्धी ए आय. आणि हेच या योजनेचं खरं सार आहे. म्हणजे ए आयकडे एक धोका म्हणून बघण्याऐवजी त्यालाच युरोपीय उद्योगांसाठी एक मोठी संधी बनवायचं. जे कठोर नियम आहेत, जसा की ए आय कायदा, त्यालाच आपली ताकद बनवून जगात पुढे जायचं.
थोडक्यात, स्पष्ट नियम आणि साधनं तयार करून युरोपला एक विश्वास निर्माण करायचा आहे, ज्यामुळे इनोव्हेशनला आणखी गती मिळेल आणि ते आपल्या अंतिम आणि सगळ्यात मोठ्या ध्येयाकडे वाटचाल करू शकतील.
आणि आता आपण आलो आहोत शेवटच्या टप्प्यावर, युरोपचं ए I moonshot. जगात आपलं नेतृत्व सिद्ध करण्याची ही एक धाडसी योजना. तर काय आहे हे मूनशॉट? याचं ध्येय अगदी स्पष्ट आहे. मानवाला केंद्रस्थानी ठेवणाऱ्या आणि विश्वासार्ह जनरेटिव्ह ए आयमध्ये जगातलं नंबर वन बनायचंय. म्हणजे स्पर्धा फक्त टेक्नॉलॉजीची नाही, तर मूल्यांची आणि विश्वासाची आहे.
तर युरोपकडे एक उत्तम ब्लूप्रिंट तयार आहे एका विश्वासार्ह ए आय भविष्यासाठी. पण जगातलं नेतृत्व मिळवण्यासाठी एवढं पुरेसं ठरेल का? हा एक असा प्रश्न आहे जो आपल्याला विचार करायला भाग पाडतो.